जळगावात हिट अँड रनचा थरार, रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला कारने उडवले, व्हिडिओ व्हायरल. मुंबई पुण्यानंतर पुन्हा जळगावमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. एका रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला वेगाने येणाऱ्या कारनं भीषण धडक दिली. हा अपघात एवढा गंभीर होता की महिला कारच्या बोनेटवर येऊन बाजूला आदळली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. महिलेला धडक देऊन कार चालक पसार. महाराष्ट्रातील जळगावात ही घटना घडली असून कॅमेऱ्यात कैद झालेल्या अपघाताचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जळगाव इथं झालेल्या हिट अँड रन अपघातात वेगानं आलेल्या कारने महिलेला धडक दिली आणि घटनास्थळावरून पळ काढला.